नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये परवा येणाऱ्या दत्त जयंतीच्या निमित्ताने सकाळी श्रींचा अभिषेक, त्यानंतर दत्तयाग होईल. दुपारी चार नंतर श्रींचा जन्म सोहळा संपन्न होईल आणि साडेसात वाजता महाआरतीनंतर श्रींचा महाप्रसाद होईल. याची सर्व भक्तांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
इथे जर भक्तांना दर्शनासाठी यायचं असेल तर नेमकं येणं कसं होणार?
या ठिकाणी श्री महासाधू मोराय वसई मंदिर, मंदिराच्या शेजारी जिजाऊ पर्यटन केंद्र आहे आणि जिजाऊ पर्यटन केंद्राच्या जवळच श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्टचे श्री स्वामी समर्थ मंदिर आहे, चिंचवड गाव या ठिकाणी.
नमस्कार. आपण चिंचवडला आल्यानंतर स्वामी समर्थांचं दर्शन घेणं अगत्याने आलंच तर आपण या आणि स्वामींचं दर्शन घेऊन त्यांच्या चरणी लीन होऊन भक्तिप्रसाद ग्रहण करा.
नमस्ते. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद.